जे नेते आहेत, महायुतीमध्ये जे नेते आहेत ना, ज्यांच्यासोबत Ajit Pawar गेले, तुमचे एक मिनिट सज्जन सर, Ajit Pawar गेले, त्या महायुतीच्या नेत्यांनी अनेकदा पवार साहेबांवर टीका केली. त्यानंतर तुम्ही बोललात की कुणालाही कुणाचाही नाद करा, पण माझ्या वडिलांवरती येऊ नका.
हो, अर्थातच.
जर अजितदादांसोबत तुमची युती होत असेल पुण्यापुरती, पुण्यात तुम्हाला अजितदादांसोबत मंच शेअर करावा लागेल सभेला, तुम्ही अजितदादांसोबत मंच शेअर करायला तयार आहात का वैयक्तिक सुप्रिया सुळे म्हणून?
पुणे पुणा पीसीएमसी हो, सुप्रिया सुळे जो पक्ष सांगेल ते करेल. उद्या माझ्या पक्षाने मला सांगितलं जा ती त्या नदीमध्ये जाऊन उडी मार, मी पक्षासाठी जर हिताचं असेल तर तेही करेल.
पण मग तुम्ही स्टेज शेअर करणार महायुतीमध्ये?
माझ्या माझ्या माझ्यापेक्षा वर्तमान अहो आता काय चाललंय? कुठला कार्यकर्ता? प्रशांत जगतापला सहा तास चर्चा केली आहे, सहा. प्रशांत जगतापांना सहा तास मी स्वतः बोलले वन ऑन वन. आणि त्यांची मन की बात कसली पण बात ऐकायची माझी तयारी आहे. आणि ते म्हणतील ती पूर्व दिशा, ते म्हणतील त्याला तिकीट, ते म्हणतील तो कॅम्पेन, ते म्हणतील तो चेहरा,
पण मग ते म्हणतात की आता दादांसोबत
ते म्हणतील तर ठीक आहे, करून बघू.
ते म्हणतात दादांसोबत जायचं नाही तर ते मान्य आहे का?
पण त्यांनी चर्चेला तर बसायला पाहिजे आमच्या सगळ्यांबरोबर हे करायला.
नाही, ते बसत नाही.
मी तुम्हाला एक सांगू का, माझी हात जोडून विनंती आहे की तुम लोग को डबके में रहने का बहुत शौक है, मैं समुंदर की मछली हूँ. त्याच्यामुळे तुम्हाला जर आता पुण्याची खूप चर्चा झाली, माझी म्हणणं आहे, शहराची खूप चर्चा झाली, या जगामध्ये बहुत ज्यादा है. Supriya Sule will lead the campaign in Pune and Mumbai and the entire state.
Sharad पवारांची गोष्ट सांगितली आहे तिघांची, moral of the story, Ajit Pawar जर शरद पवारांकडे आले तर तुम्ही मान्य करायला तयार आहात?
त्या नात्यात मी कोण आहे? मैं बहुत छोटी हूँ भैया.
नाही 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 पक्ष पक्षाचं म्हणतो मी, पक्षाचं.
तो निर्णय Sharad Pawar आणि Ajit Pawar घेतील. I am nobody. हर रिश्ते में दो लोग होते हैं. आता ही जाऊन काहीतरी शरद पवारांना म्हणजे माझा काय संबंध? बरोबर आहे की नाही? ते त्यांचा आणि पवार साहेबांचं नातं आहे, माझा काय संबंध द्यायचा? सगळीकडे टांग नाही अडाणी का? आपली आपली जागा कुठे तिथेच राहायचं.
ताई, ताई, प्रश्न असा आहे ताई, राष्ट्रवादीचे आहे ताई.
साहेब
काय मंत्री
साहेबांना हे मान्य आहे का की अजितदादांसोबत जायचंय? हे साहेबांना मान्य आहे का?
साहेबांना प्रस्तावच अजून गेलेला नाहीये.
चर्चा करते साहेबांच्या परवानगी चर्चा करताय.
एक तर एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मी तुम्हाला फॅक्च्युअल सिच्युएशन सांगते. पवार साहेबांचा तुमच्या सगळ्या, तुमचा कॅमेरामॅन बोर झाल्या सगळ्यांच्या बाजूला. तुमच्या एक तर पवार साहेबांनी स्टेटमेंट केलेलं आहे जे तुम्ही तुमच्याच चॅनलवर मी पाहिले, ते ते घरी डायनिंग टेबलवर त्यांनी नाही बोललेलं की हे कार्यकर्त्यांचे इलेक्शन आहे, कार्यकर्त्यांना जे संयुक्तिक वाटेल हे कार्यकर्त्यांसाठी मी ताकदीने तुम्हाला तो फ्री हँड दिलेला आहे. हे तुमच्याच चॅनलनी एक महिन्यापूर्वी दाखवलेलं आहे, करेक्ट? त्याच्यामुळे जर कार्यकर्ते, हीच तर खासियत आहे राष्ट्रवादी काँग्रेसची की तिथल्या कार्यकर्त्याला एवढा अधिकार आहे की माझा साहेब एक गोष्ट बोललाय.